मला समजेल की मी जे काय सांगतोय ते. आणि तुमच्यावर सगळे भिजताय बरं का माय माऊली. ही लय बिनी, ही ऐकाय आलेली नाही ती, ही माझं परीक्षक आली ती. ही 1.5 तास ऐकणार आणि पुन्हा म्हणणार नाही हो इंदुरा करायला नाही येत. देमा मिरासदार शंकर पाटील जो काळ होता ना, आजच्या पोरांनी त्याचा खेळ करून टाकला. आणि खाली आलं का नाही, आताच पहिल्यांदा सांगतो, कुंडलमध्ये कोणाकोणाचं पाहून आहे ती मला आता माहिती झाली. 1.5 तास त्याला एक शब्द माझा ऐकायचा नसतो. खाली आला की धरायचं साईडला न्यायचं, रामाच्या देवळापाशी आमचं पाहून आहे. त्याचं आडनाव माहिती नाही, त्याचं नाव माहिती नाही, आम्हाला कोपऱ्यात नेऊन माझा जीव काढतो. म्हणून मी पहिल्यांदाच सांगतो की बाबा कुठला पाहुण्याचं मला आज तर काही सांगू नको म्हणून. ती मातीला कार्याला भेटल्यावर सांगायचं असतं, बरोबर कसं आहे का? हे वेळ आहे का इथं सांगायची? आणि आपले मोबाईल आता मला कळालेत कोणाकडे.